महाराष्ट्र आदिवासी समुदायाच्या उत्थानासाठी कटिबद्ध असलेलं राज्य. राज्यात 30 एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाद्वारे आदिवासी विकास विभाग आपली सेवा देत आहे. वर्धा जिल्ह्यात 11.5% आदिवासी लोकसंख्या असून सन 2019 पर्यंत जिल्ह्याला स्वतःचे प्रकल्प कार्यालय नव्हते. यामुळे जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना, विद्यार्थ्यांना आपली कामे करण्यास अडचणी येत होत्या. याची दखल घेत माननीय पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून 16 फेब्रुवारी 2019ला वर्धा येथे स्वतंत्र प्रकल्प कार्यालयाला मान्यता मिळाली आणि तेव्हापासून कार्यालयाचे कामकाज भाडेतत्वावर घेतलेल्या इमारतीमध्ये सुरू आहे. माननीय आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर अशोक उईके यांच्या सहकार्याने वर्ष 2019 मध्ये नवीन इमारतीला मंजुरी मिळाली आणि आज ही भव्य इमारत सेवेसाठी सज्ज झाली. या भव्य आणि सुसज्ज इमारतीमध्ये अधिकाऱ्यांची दालने, विविध विभाग, कक्ष तसेच येणाऱ्या नागरिकांच्या दृष्टीने विविध सुविधा निर्माण करण्यात आल्या आहेत. इमारतीची रचना नैसर्गिक वायुवीजनासह ऊर्जेची बचत या तत्वावर करण्यात आली आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय वर्धेची ही इमारत आदिवासी समुदायाच्या सक्षमीकरणाचे आणि स्वावलंबनाचे प्रतीक ठरेल. शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सांस्कृतिक संवर्धनाच्या एका नव्या पर्वाची ही सुरुवात आहे. महाराष्ट्र शासनाच्या वचनबद्धतेची साक्ष, विकास वर्धा जिल्ह्याचा, समृद्ध महाराष्ट्राचा.